जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील भरोसा सेल आणि दामिनी पथकांची कामगिरी उत्तम, बालविवाह, गर्भलिंग निदान आणि हुंडाबळीच्या प्रकरणात कडक कारवाई करावी असे निर्देश राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांनी दिलेत. नंदुरबार जिल्हा पोलीस यंत्रणेमार्फत जिल्ह्यात भरोसा सेल आणि दामिनी पथकांचे काम उत्तमरित्या सुरू आहे. तसेच बालविवाह, गर्भलिंग निदान आणि हुंडाबळी तसेच कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणात कडक कारवाई करण्याच्या सूचना महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी केल्या आहेत. त्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित भरोसा सेलच्या आढावा बैठकीत जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी विनोद वळवी, उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीमती चाकणकर म्हणाल्या, राज्य महिला आयोगाने अग्रेषित केलेल्या सर्व केसेस जिल्हा पोलीस प्रशासनाने निकाली काढल्या असून भरोसा सेल, समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून संबंधित पोलिसांनी न्याय देण्याचे काम केले आहे. जिल्ह्यात महिला आयोगाची कोणतीही केस न्यायाच्या प्रतीक्षेत नाही. त्याबद्दल कौतुक करताना त्यांनी घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणांकडे जाणीवपूर्वक गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. त्यांचे वेळीच निराकरण होण्यासाठी विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा पोलीस दलाने पुढाकार घ्यावा. ज्या प्रकरणात महिलेला भरपाई देण्याच्या सूचना न्यायालयाने केल्या आहेत, परंतु नियमित भरपाई दिली जात नाही अशी प्रकरणे न्यायालयाच्या निदर्शनास आणून देऊन संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. जबाबदारी झटकून कायदेशीर पळवाटा काढणारा हा देखील आरोपी आहे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे अशी आयोगाची भूमिका आहे, असेही सांगितले. ज्या खाजगी सोनोग्राफी सेंटरमध्ये गर्भलिंग निदानाचे काम होते अशा सोनोग्राफी सेंटर्सवर तात्काळ कारवाई सुरू करण्याचे निर्देश श्रीमती चाकणकर यांनी जिल्हा प्रशासनास दिले आहेत. जिल्ह्यात शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापनांमधून कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या लैंगिक छळाविरुद्ध समित्या कार्यान्वित करण्यात आल्या आहेत की नाही याबाबतची खातरजमा करून त्याबाबतचा अहवाल कामगार उपायुक्तांकडून खातरजमा करून पंधरा दिवसांत जिल्हा प्रशासनाने आयोगासमोर सादर करावा. श्रीमती चाकणकर म्हणाल्या, आयोगाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर दौरा करून प्रत्येक जिल्ह्यात महिला जनसुनावणी घेण्यात येत असून या प्रत्येक सुनावणीत जिल्हाधिकारी, पोलीस विभाग, विधी सेवा प्राधिकरण यांच्या उत्तम सहकार्यातून महिलांच्या तक्रारींची अनेक प्रकरणे निकाली काढण्यात यश आले आहे. जनसुनावणीत कौटुंबिक हिंसाचाराची प्रकरणे अधिक आढळून आली, परंतु समुपदेशनाच्या माध्यमातून अनेक कुटुंब एकत्र आली आहेत. समाजात घडणाऱ्या हुंडाबळीच्या घटना ही एक सामाजिक विकृती असून या विकृतीविरुद्ध लढा देण्यासाठी सर्वांनी माणूस म्हणून एकत्र येणे गरजेचे आहे. संविधानाने महिलांना दिलेले मूलभूत अधिकार, हक्क दिले आहेत.
महिला विषयक कायद्यांची माहिती महिलांना माहीत असणे आवश्यक असून महिलांना याचा अभ्यास करून गर्भलिंग निदान, बालविवाह यासारख्या प्रवृत्तीविरुद्ध पुढे येऊन लढा दिला पाहिजे. महिलांनी कौटुंबिक हिंसाचाराबाबत तक्रार असल्यास ती कौटुंबिक संरक्षण न्यायालयाकडे द्यावी. भरोसा सेलच्या माध्यमातून आपली कौटुंबिक तक्रार मिटवावी व यातूनही समस्याचे निराकरण न झाल्यास राज्य महिला आयोगाकडे दाद मागता येईल. महिलांना संरक्षण व आत्मविश्वास देण्याची जबाबदारी राज्य महिला आयोगाची असल्याचेही अध्यक्षा श्रीमती चाकणकर यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी जिल्ह्यात बालविवाह, मातामृत्यू, हुंडाबळी तसेच महिलांच्या समस्यांबाबत आतापर्यंत केलेल्या कामांची माहिती दिली. तर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पोलीस विभागामार्फत महिलांसाठी सोशल मीडिया हाताळणी, डायल एकशे बारा बाबत माहिती, महिलांविषयक कायद्याची माहिती तसेच भरोसा सेलमार्फत महिलांना करण्यात येणारे मार्गदर्शन आदीबाबत माहिती महिला आयोग अध्यक्षा श्रीमती चाकणकर यांना दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या दौऱ्यादरम्यान आज सकाळी आम्ही पोलीस अधीक्षक श्रवणजी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या उद्घाटन केलं आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे केंद्र हे किती महत्वाचे आहेत आणि समुपदेशन केंद्राच्या माध्यमातूनच अनेक कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस असतात, यामध्ये त्यांचं समुपदेशन करणं आणि त्या कुटुंबामध्ये समझोता घडवून आणणं आणि पुन्हा एकदा विभक्त होत असलेलं कुटुंब एकत्र घेऊन समाजाचा पाया असलेल्या या कुटुंबाला आधार देणं आणि त्या कुटुंबामध्ये असलेल्या मुलांना तो आत्मविश्वास देणं यासाठी समुपदेशन केंद्र काम करत असतात. आणि या समुपदेशन केंद्राचं आज सकाळी आपल्या नंदुरबारमध्ये उद्घाटन केलं. अतिशय माझ्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. जास्तीत जास्त समुपदेशन केंद्र हे स्थापन केले जावेत यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील अनेकदा सूचना दिल्या जातात आणि या समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून घटना घडून गेल्यानंतर आपण खरं तर त्याच्यावरती संवाद साधत असतो, चर्चा करत असतो, बोलत असतो, पण घटना घडू नये याच्यासाठीचा जो प्रयत्न असतो तो फार महत्त्वाचा असतो. आणि म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये असलेल्या भरोसा सेल आणि समुपदेशन केंद्र हे आमच्यासाठी फार महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांचं आज या ठिकाणी उद्घाटन केलं. आज आम्ही पोलीस अधीक्षक असतील, श्रवणजी असतील आणि त्याचबरोबर कलेक्टर मितालीजी शेट्टी असतील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे सर्व विभाग या बैठकीला उपस्थित होते. यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये असलेल्या बालविवाह, त्याचबरोबर P C P N T act नुसार होत असलेल्या कारवाया, हुंडाबळी आणि चाइल्ड मॅरेज सॉरी बालविवाह, हुंडाबळी आणि त्याचबरोबर असलेल्या I C L C committee यांच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. या सगळ्यांमध्ये चर्चा करत असताना कलेक्टर यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की त्यांनी आजच्या आज आरोग्य विभागाला ऑर्डर काढावे आणि P C P N T act नुसार खाजगी, त्याचबरोबर ज्या ठिकाणी कुठे संशयास्पद वाटतंय की गर्भनिदान चाचणी हा कायद्यानं गुन्हा असून सुद्धा गर्भनिदान चाचणी केली जाते आणि त्यांच्यावरती मुलीचा गर्भ असेल तर अबॉर्शन केला जात असेल, अशा घटनांमध्ये अटकाव करण्यासाठी आजपासून ऑर्डर काढून उद्यापासून धाडसत्र सुरू करावं आणि संबंधित व्यक्तींवरती कठोर कारवाई करावी.
दुसरी गोष्ट आहे, I C आणि एल सी कमिटीची वर्किंग वुमनची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये असलेल्या I C आणि एल सी कमिट्या या फक्त कागदोपत्री असतात, त्या प्रत्यक्षात असाव्यात. यासाठी ज्या पद्धतीने तीन वर्षांनी शोपॅक लायसन रिन्यू केले जातं त्याच पद्धतीने खऱ्या अर्थानं I C L C committee हे फक्त सुरुवातीला सादर केली जाते, नंतर ही कमिटी इनॅक्टिव्ह राहते. त्या संदर्भात सुद्धा लेबर कमिशनरांना आजच्या आज त्यांनी ऑर्डर काढावी. उद्यापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये असलेल्या I C L C कमिटीचा आढावा सादर करावा. ज्या ठिकाणी I C आणि एल सी कमिटी नसतील त्या ठिकाणी त्यांनी धाड घालावी. त्याचबरोबर जागच्या जागी त्या खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापना असेल त्यांना टाळं ठोकण्याचं आणि त्याचबरोबर पन्नास हजार रुपयाचा दंड ठोकण्याचा अधिकार हा लेबर कमिशनरला आहे. ही ऑर्डर कलेक्टर ऑफिस मधून काढून लेबर कमिशनरला ही कारवाई करता येते. खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या महिलांना सुरक्षतेचा आत्मविश्वास देण्यासाठी ह्या कमिट्या कार्यरत आहेत, पण खरंच त्या अस्तित्वात आहेत का, का फक्त कागदोपत्री आहेत, याचा आढावा पंधरा दिवसामध्ये सादर करण्याचा सूचना या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात होत असलेले बालविवाह जर पाहिले तर आपल्या लक्षात येते की बालविवाह होतात कुठे? समाज मंदिरामध्ये, मंदिरामध्ये किंवा अगदी पाड्यांवरती असलेल्या छोट्याशा भागामध्ये. तर हे टाळण्यासाठी प्रत्येक गावामध्ये असलेल्या पोलीस पाटील, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, त्याचबरोबर आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांच्या बैठका घ्याव्यात, त्यांना त्यांच्या कामाची जाणीव करून द्यावी. यामध्ये एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह झाला तर त्या ग्रामपंचायतीमधील सरपंच, ग्रामपंचायत पासून त्याचबरोबर ग्रामसेवक, पोलीस पाटील ह्या सगळ्यांना दोषी धरलं जावं, कारण की ग्रामपंचायती ह्या छोट्या असतात आणि एखादा बालविवाह होत असताना याची कल्पना संपूर्ण व्यक्तींना असून सुद्धा तो जर रोखला जात नसेल तर त्याची शहानिशा करावी आणि संबंधितांवरती खऱ्या अर्थानं कारवाई करावी. कारण की कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे, पण जोपर्यंत हा कायद्याच्या माध्यमातून आपण सिस्टीम म्हणून काम करणार नाही तोपर्यंत कुठेतरी कायद्याच्या चौकटीतून पळवाटा काढण्याचं काम या माध्यमातून केलं जाईल. आणि म्हणून या सगळ्यांच्या बैठका घेऊन यांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या जाव्यात असंही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं गेलं. या सगळ्यांमध्ये काम करत असताना कॉलेजवयीन तरुणी, विद्यार्थिनी यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. शिक्षण अधिकाऱ्यांना आजच सूचना देऊ उद्यापासून बीट मार्शल दामिनी पथक हे प्रत्येक शाळेच्या ठिकाणी पेट्रोलिंग तर करतच असतात, पण याची कल्पना ही मुलांना किंवा मुलींना नसते. त्याच्यामुळे प्रार्थनाच्या वेळेस शाळेमध्ये होत असलेल्या प्राईम टाइम मध्ये या सर्वांनी उपस्थित राहावं आणि मुलींना याच्या संदर्भातली माहिती देत असताना मुलांना सुद्धा आपली काय जाणीव आहे, आपली काय जबाबदारी आहे हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून प्रार्थनेच्या वेळेमध्ये उद्यापासून ही प्रक्रिया राबवावी. आपल्या माध्यमातून मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व माझ्या पालकांना देखील आवर्जून सांगू इच्छिते की त्यांनी अशा आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं एक संदेश द्यावा, ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कोणत्याही संकटाच्या वेळेस कोणत्याही मुलीचा पाठलाग एखाद्या व्यक्ती करत असेल, छेडछाड करत असेल, अश्लील मेसेज पाठवत असेल तर आपण तक्रार कुठे करायचं हे पालकांना सुद्धा माहित असलं पाहिजे. आणि आई म्हणून ती जबाबदारी महत्वाची असताना एकशे बारा, दहा एक्क्याण्णव आणि दहा अठ्ठ्याण्णव हे टोल फ्री क्रमांक आपल्या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी आहेत. ते पालकांनी, शिक्षकांनी हे आपल्या विद्यार्थ्यांना द्यावेत आणि त्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया राबवावी अशा देखील या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकंदर नंदुरबार जिल्ह्याचा हा सगळा आढावा घेत असताना त्याचबरोबर डीव्ही केसेस ह्या प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात. कोरोना कालावधीमध्ये सर्वाधिक घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या असेल तर एनसीआरबीच्या अहवालानुसार महाराष्ट्र हा प्रथम क्रमांक होता तो कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनेबाबत. पण कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडत असताना संबंधित पीडितेला न्यायाची प्रतीक्षा तर असते, पण त्याचबरोबर ज्यावेळेस डीव्ही मेंटेनन्सच्या फाईल सबमिट होतात त्यावेळेस डीव्ही मेंटेनन्स हा त्या ठिकाणी भरला जात नाही आणि अर्जदारांना अनेक वेळा या कोर्टाच्या प्रक्रियेतून जावं लागतं. आणि म्हणून आज या ठिकाणी आमचा जिल्हा महिला बाल विकास विभाग देखील आहे, त्यांच्या माध्यमातून विधी सेवा प्राधिकरण आणि पोलीस अधीक्षक यांना देखील सूचना दिलेल्या आहेत की कोणत्या नंदुरबार जिल्ह्यामधील जितक्या काही डीव्ही मेंटेनन्सच्या केसेस आहे आणि तीन महिन्यामध्ये त्यांनी मेंटेनन्स जमा केलेला नाही, अशा न जमा केलेल्या केसेसवरती कोर्टाच्या माध्यमातून वॉरंट लेटर काढावं आणि अरेस्ट करण्याची कारवाई ही पोलिसांनी दिलेल्या कालावधीमध्ये पार पाडावी. शेवटी आपल्या जबाबदारीमधून पळवाटा काढणारा आणि कायद्याची दिशाभूल करणारा व्यक्ती हा आमच्या दृष्टिकोनातून आरोपीच आहे, त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे. पण हे सगळं करत असताना अर्जदाराला न्याय देण्याची भूमिका ही या माध्यमातून राहील. त्याच्यामुळे पोलीस अधीक्षकांना देखील तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. एकंदर नंदुरबार जिल्ह्यामध्ये भरोसा सेल असेल, दामिनी पथक, बीट मार्शल उत्तमरित्या काम करत आहे. शाळा कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी संपर्क करणं ही त्यांची भूमिका कायम राहिलेली आहे. आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं ज्या काही केसेस नंदुरबार पोलिसांना पाठवलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्या केसेस निकालात काढलेल्या आहे. यामध्ये महिला सेलकडे असलेल्या केसेस होत्या, समझोत्याच्या केसेस होत्या आणि या सगळ्या केसेसमध्ये त्यांना संबंधित पोलिसांनीही न्याय दिलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या आयोगाची कोणतीही केस ही नंदुरबार पोलिसांकडे ही न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये नाहीयेत. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आवर्जून मला विनंती करायची आहे ती म्हणजे या सगळ्यांमध्ये पोलीस यंत्रणा आपल्यासाठी सतर्क आहेत, भरोसा सेल देखील आहे. ज्या तक्रारदार महिला असतात त्यांनी पोलिसांमध्ये आपली तक्रार नोंद करावी, भरोसा सेलकडे करावी, फॅमिली कोर्टच्या माध्यमातून न्याय मागण्यासाठी तक्रार करावी. पण कुठेच न्याय मिळत नाही असं वाटत असेल किंवा आपल्याकडे दुर्लक्ष होत असेल तर आमचं राज्य महिला आयोग यासाठी कटिबद्ध आहे. आमच्या राज्य महिला आयोगाच्या एकशे पंचावन्न दोनशे नऊ या नंबरवर संपर्क करून किंवा मेलद्वारे तक्रार देऊन आपण आपली तक्रार दाखल करू शकता. शेवटी महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षिततेचा आत्मविश्वास देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हा विश्वास मी या निमित्तानं देते. अत्यंत दुर्दैवी आहे. मी स्वतः डी सी पी शिंदे आणि तपास अधिकारी यांच्याशी कालपासून संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये एफ आय आर दाखल केली काल संबंधित पीडित महिलेची, मेडिकल देखील करण्यात आली. याच्यामध्ये त्या सोसायटीच्या आवारामध्ये येणाऱ्या प्रत्येकाचे सीसीटीव्ही फुटेज हे जप्त करण्यात आलेले आहे. यामध्ये आठ पोलिसांच्या टीम या तपासासाठी तैनात करण्यात आलेल्या आहेत. आरोपीच्या जवळपास हा तपास पोहोचलेला आहे. मला खात्री आहे दोन दिवसामध्ये आरोपी आपल्याला सापडलेला असेल. महाराष्ट्र पोलीस आणि राज्य महिला आयोग जबाबदारीने यामध्ये काम करत आहेत. म्हणूनच आम्ही भरोसा सेल, बीट मार्शल, दामिनी पथक यांच्या माध्यमातून शाळा कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी, कामाच्या ठिकाणी वर्किंग वुमन असतील त्यांच्यासाठी I C L C कमिटीच्या माध्यमातून या सगळ्या भूमिका पार पडतोच. पण समाजामधील विकृती पाहता अगदी जन्मदाता बाप सुद्धा मुलीवर जेव्हा बलात्कार करतो तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि या सगळ्या माध्यमातून माणूस म्हणून आपण कधी जगणार आहोत हा प्रश्न पडतो. खरं विकृती ही विकृतीच आहे. कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची आपली भूमिका आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करतोच. पण एनसीआरबीच्या अहवालानुसार दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या दरम्यानच्या केसेस जशा होत्या तशाच केसेस चोवीस पंचवीसच्या दरम्यान आहेत. याचा अर्थ मला आवर्जून सांगायचं आहे की कन्व्हिक्शन रेट मोठ्या प्रमाणात वाढतोय, कारण की आता तक्रारदार महिला समोर तर येतातच आहेत, स्वतःची तक्रार मांडतात आहेत. एका गोष्टीचं आम्हाला समाधान आहे, पूर्वी या घटना घडत असताना आपल्याला न्याय मिळेल का नाही, आपली समाजामध्ये बदनामी होईल, कोणी आपली दखल घेईल का नाही, म्हणून अनेक केसेस समोर येत नव्हत्या. आता त्या केसेस समोर येण्यासाठी आम्ही जनजागृती करत असतो. एकीकडे तक्रारदार महिलांनी अन्याय सहन करू नये आणि त्या माध्यमातून आरोपीला शिक्षा झाली पाहिजे ही आमची आणि खाकी वर्दीची भूमिका आहे. दुसरीकडे अन्याय होऊच नये आणि त्यासाठी सतर्क असावं यासाठी वेगवेगळ्या भूमिकेतून आम्ही सायबर सुरक्षा सुद्धा राबवतो. यामध्ये सायबर गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, शेवटी या सगळ्या प्रक्रियेतून जात असताना महाराष्ट्र पोलीस, राज्य महिला आयोग म्हणून आम्ही एकत्रित काम करत असताना घटना घडूच नये असा प्रयत्न आमचा असतो. पण समाजातली विकृती जी मोठ्या प्रमाणामध्ये वाढतीये, जसं मी तुम्हाला मला सांगावंसं वाटेल, बोपदेव घाटातल्या घटनेच्या संदर्भात सातशे पोलीस तैनात केले होते, कोणताही पुरावा नव्हता, ना आरोपी माहित होते ना त्यांचे गाडींची तपास आपल्याकडे होते, संबंधित पीडितेला तिचा आरोपीचा चेहरा दिसत नव्हता. अशा या घटनेमध्ये सुद्धा पोलिसांनी परराज्यातून तीन आरोपी अटक केलेली आहे. म्हणजे जिथं कुठे शोध लागत नाही तिथं आमचा महाराष्ट्राचा पोलीस हा बोलवला जातो आणि त्याच्या माध्यमातून तपास केला जातो. मला इतकंच सांगायचंय की पोलीस सतर्क आहेत, कारवाई करत असतात, या विकृतीच्या विरोधात लढत असतो. तुम्हाला कदाचित असं वाटेल की इतकी विकृती वाढत असताना आपण यांना भर चौकामध्ये शिक्षा दिली पाहिजे, पण शेवटी आपण संविधान मानणारे लोक आहेत. तरी सुद्धा कोल्हापूरच्या खोची गावातली बलात्काराची घटना असेल, चिमुरडीवर झालेला बलात्कार होता, मावळच्या कोथुर्णे प्रकरण आपल्याला आठवत असेल, त्याचबरोबर आमच्या भोरच्या कातकरी समाजाचं प्रकरण होतं. या सगळ्यांमध्ये आपण पूर्ण पाठपुरावा करून या व्यक्तींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. पण शेवटी फाशीची शिक्षा झालेल्या व्यक्तीला सुद्धा दयेचा अर्ज करण्याचा अधिकार असतो. त्याच्यामुळे संविधानावर आणि कायद्यावर विश्वास ठेवत आपण त्या प्रक्रियेमधून जात असतो. एकंदरच आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी देखील फार मोठ्या प्रमाणात आहे असं मला मनापासून वाटतं, कारण चार भिंतीच्या आत सुद्धा जेव्हा त्या मुलीला सुरक्षित वाटतं तेव्हा या विकृतीच्या विरोधात आणि ती विकृतीचं नायनाट करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन त्याच्यासाठी लढावं लागेल. म्हणून मी यापूर्वी सांगितलं की केवळ मुलींच्या सुरक्षिततेसाठी आम्ही लढत नाहीये, समाजातली पुरुषी मानसिकता सुद्धा बदलायची आहे आणि म्हणून आता त्याचं परिवर्तन करणं फार गरजेचं आहे. शेवटी हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, म्हणून प्रत्येकाने मावळं म्हणून जरी लढायचं ठरवलं, जगायचं ठरवलं तर मला असं वाटेल की या घडणाऱ्या घटना घडणार नाहीत. एक सन्मानाची वागणूक समाजामध्ये महिलांना मिळेल. माता मृत्यू आणि बालमृत्यू होण्याचं कारण म्हणजे बालविवाह आणि म्हणून आम्ही बालविवाहावर काम करतो. मी राज्य महिला आयोगाचा पदभार घेतल्यावर पत्र माझी पहिली शिफारस राज्य शासनाला होती ती बालविवाहाच्या विरोधात होती. आम्ही युद्ध पातळीवरती बालविवाहावरती काम करतोय आणि मला साडेतीन वर्षामधली खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगेल, हा अहवालही मी तुम्हाला सादर करेल की बालविवाहाच्या विरोधातली फार मोठी लढाई आम्ही पार करतोय. पण ती शंभर टक्के यशस्वी झाला असं मी मुळात म्हणणार नाही, पण शंभर टक्के आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये शेवटी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण की बालविवाहाच्या विरोधात कायदा असून सुद्धा पालक मुलीचे लग्न लावून देतात, जन्मतारखा बदलतात, त्याच्यामुळे पालकांनी सुद्धा खऱ्या पद्धत अशा पद्धतीने पळवाटा काढू नये किंवा चुकीचं कृत्य करू नये. आणि बालविवाह होतात म्हणून माता मृत्यू आणि बालमृत्यू मोठ्या प्रमाणात होतात. मला खात्री आहे की आम्ही याच्यावरती काम करतोय आणि जिल्हाधिकारी मितालीजी यांना देखील आम्ही त्या पद्धतीने पंधरा दिवसामध्ये हा सगळा अहवाल सादर करण्याच्या सूचना देखील केलेल्या आहेत. पण हे होऊ नये याच्यासाठीच आज ही बैठक खरी बालविवाहाच्या संदर्भात घेतलेली आहे, कारण की बालविवाह होतात, लवकर लग्न होतात, त्याच्यामध्ये कुपोषित बालक जन्माला येतो आणि म्हणून बालमृत्यू आणि माता मृत्यू होत असतात. बालमृत्यू आणि माता मृत्यूवर काम करायचं असेल तर आपल्याला ह्याच्यावरती काम करावं लागेल आणि या सगळ्या सिस्टीमच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. तो आमचं राज्य महिला आयोग म्हणून महाराष्ट्रामध्ये लक्ष आहे, आम्ही सातत्याने या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असतो. पण समाजाची मानसिकता सुद्धा बदलण्यासाठी पालकांची सुद्धा जनजागृती आपल्या सगळ्यांना करायची आहे आणि मला खात्री आहे आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत, आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. तर कोणालाही चुकीचं पाठीशी घातलं जाणार नाही. मी आज दिवसभर नंदुरबारमध्ये आहे, ती तक्रार तुम्ही माझ्याकडे द्या, मला खात्री आहे भरोसा सेलच्या माध्यमातून ही कारवाई नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचली असेल तर होईल. तुम्हाला संध्याकाळी जाईपर्यंत संबंधित कोण व्यक्ती आहे छेडछाड करणारी त्याच्यावर कारवाई झालेली दिसेल. शेवटी कायदा हा फार मोठा आहे, कोणी पाठीशी घालणार नाही आणि घालणारा सुद्धा दोषी असेल त्यांना सुद्धा याच्यामध्ये निश्चितपणाने कारवाईला सामोरं जावं. त्याच दिवशी मी या संदर्भात घटनेची दखल घेऊन पोलीस अधीक्षक यांना सूचना दिलेल्या आहे की यामध्ये सीसीटीव्ही फुटेज मिळेपर्यंत आपण ही इमारत सील करावी. यामध्ये आम्ही आवाहन देखील केलेलं आहे की ज्या केवळ काही मुलींनी पुढे येऊन सांगितलं पण इतर काही विद्यार्थिनी असतील त्यांनाही अशा सगळ्या प्रसंगांना सामोरं जावं लागत असेल किंवा कोणी त्रास देत असेल तर त्यांनी देखील न घाबरता मोकळेपणाने पुढे यावं आणि आपली तक्रार दाखल करावी. आणि जर अशा काही विद्यार्थ्यांनी तक्रार दाखल करत असेल तर पोलिसांनी सुद्धा तात्काळ त्याची नोंद घ्यावी. या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. याच्यामधील आरोपी हे अटक केलेले आहेत, पण शेवटी शिक्षण व्यवस्थेला काळीमा फसणारी ही घटना आहे. अशा घटना घडू नये याच्यासाठी खऱ्या अर्थानं शिक्षक पालक संवाद किंवा या सगळ्या कमिटी समिती असतात त्यांच्या माध्यमातून संवाद साधला जावा यासाठी आमचा प्रयत्न असतो. आरोपीला कडक शिक्षा तर होईलच आणि मी स्वतः उद्या या ठिकाणी भेटीवर.
ज्या काही केसेस ह्या मनोधैर्याच्या माध्यमातून जात असतात, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मेडिकल रिपोर्ट किंवा विधी सेवा प्राधिकरण ही स्वतंत्र प्रक्रिया पार पडून त्यांना पंचवीस टक्क्याचा निधी हा सुरुवातीला तक्रार दाखल झाल्यानंतर दिला जातो. त्याच्यामध्ये ज्यावेळेस चार्जशीट दाखल केली जाते त्यावेळेस उर्वरित पंच्याहत्तर टक्क्याचा निधी हा दिला जातो. मला खेदाने सांगावं लागेल की बऱ्याच वेळा पंचवीस टक्के निधीचा वाट दिल्यानंतर पुढे चार्जशीटच्या दरम्यान अनेक जण केस हे पाठीमागे घेतात किंवा त्या केसमध्ये पुरावे दिले जात नाहीत किंवा बऱ्याच वेळा तथ्य नसतं, अशा केसेस ह्या विड्रॉ केल्या जातात. पण मनोधैर्याच्या बाबत मला खात्री आहे, आमचा जिल्हा महिला बालविकास आणि विधी सेवा उत्तमरित्या काम करत असतो आणि हा निधी देत असताना मेडिकल चेकअप, त्याच्यानंतरचा एफ I आरचा पंचवीस टक्क्याचा निधी, चार्जशीट दाखल झाल्यानंतरचा पंच्याहत्तर टक्क्याचा निधी याचा व्यवस्थितरित्या त्यांना दिला जातो. पण तरी सुद्धा आपल्याकडे अशी काही तक्रार असेल किंवा असं काही घडलेलं असेल तर आपण जरूर माझ्याकडे द्या, मी याची दखल घेईल. संबंधित कोणती व्यक्ती असेल की ज्यांना याच्यामध्ये चार्जशीट दाखल होऊन सुद्धा निधी जर त्यांचा मिळालेला नसेल तर ती जबाबदारी आम्ही पूर्णपणे घेऊ.